वहागाव येथे लोकसहभागातून साकारलेली वृक्ष चळवळ ही आदर्शवत असून वहागाव ग्रामपंचायतीचा आदर्श महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायतींनी घ्यावा, अभिनेते मकरंद अनासपुरे यांचे आवाहन. कराड तालुक्यातील वहागाव येथे सिने अभिनेते, नाम फाउंडेशनचे मार्गदर्शक मकरंद अनासपुरे व सयाजी शिंदे यांनी भेट देऊन पुनर्रोपण केलेल्या वडाच्या झाडांची पाहणी केली. तसेच त्या झाडांना मिठी मारून ऋण व्यक्त केले. यावेळी बोलताना मकरंद अनासपुरे यांनी नाम फाउंडेशनच्या माध्यमातून मी व माझे सहकारी पाणीसाठा वाढावा यासाठी चळवळ सुरू केली आहे. याबरोबरच सयाजी शिंदे यांनी देवराईच्या माध्यमातून राज्यभर देशी वृक्षांची लागवड ही चळवळ उभी करून गावोगावी हजारो देशी झाडांची लागवड केली आहे. वहागाव ग्रामस्थांनी देशी वृक्ष लागवड हा सयाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम उपक्रम राबवला आहे. येणाऱ्या काळात वाघावसाठी आम्ही अजून वेगळे उपक्रम राबवू, अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी सरपंच धनंजय पवार, सामाजिक कार्यकर्ते दीपक पवार, सुरेश पवार, संदीप पवार, प्रदीप पाटील, NK Jadhav, Mahesh Pawar, Aniket Pawar यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आहे गावला इथे आज आलोय आणि वहागावला, कराडच्या जवळचं हे गाव आहे आणि सरपंच साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण मी आत येत असल्यापासून देशी प्रजातीची सगळी झाडं लावलेली पाहिली आणि ती नीट राखलेली पाहिली. खरं तर ही जी झाडं आहेत ज्यांना आम्ही मिठ्या मारतोय ते हायवेवर आपल्याकडे प्रचंड विकास चाललेला आहे, त्यामध्ये झाडं तोडणं वगैरे हे तर स्वाभाविक आहे, कारण विकास जास्त महत्त्वाचा आहे, झाडं महत्त्वाची नाहीत असाही काही जणांचा समज आहे. पण झाडं नसतील तर खूप विकसित होऊन आपण काय करणार, हा मूळ प्रश्न तसाच राहतो. त्याला एक छानसं उत्तर, हायवेवरनं दोन इथे 7 झाडं आणलेली आहेत आणि ती सातही झाडं हळूहळू आपल्याला बहरताना दिसत आहेत. ते खोडं होती नुसती, ती खोडांचं काय झालं असतं, जळण झालं असतं आणि 200 वर्षाचा इतिहास आपण चुलखंडात घातलाच असता, पण तो वाचवला आणि त्याबद्दल मी पवारांचं मनापासून अभिनंदन करतो. असे सरपंच जर गावोगावी झाले तर आपला बराच प्रश्न सुटू शकतो. जल, जमीन आणि जंगल या तीन गोष्टी आपल्याला पुढच्या काळामध्ये आपल्या पुढच्या पिढ्या सातत्याने आपल्याला विचारणारा प्रश्न तो असेल. त्यामुळे आपण ही झाडं जपणं हे आपलं काम आहे. आणि इथे या गावामध्ये खरं तर सरपंचाने आधी शोभेची झाडं लावली होती, परदेशी झाडं लावली होती, पण जेव्हा सयाजीरावचं त्यांचं बोलणं झालं त्यावेळी त्यांनी ती सगळी झाडं काढली आणि देशी झाडं लावलेली आहेत. आता तुम्ही या रस्त्याने येताना वहागावमध्ये सगळा प्रवेश करताना तुम्हाला दुतर्फा ती झाडं दिसतील. अजून एक 5-10 वर्षांनी हे इतकं हिरवंगार असेल. कराडच्या अलीकडे जरा थांबूया असं पांथस्थ जेव्हा म्हणतील तेव्हा ह्या सगळ्या प्रकल्पाचं यश तिथं निश्चित झालेलं असेल. मी पवारांना मनापासून शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो.
आणि आज एवढ्या गडबडीत आम्ही भेटायला, कारण मला हे बघायचं होतं की नेमकं खोड काढून कसं ते रुजतं आणि ते डेरेदार कसं होतं. तर तुम्ही जर बघितलं तर ती नवीन पालवी इतकी सुंदर फुटली, ह्या झाडाला असेल, समोरच्या झाडाला असेल, याचे वाढदिवस वारंवार साजरे व्हावेत आणि अशी डेरेदार झाडं व्हावी, कारण हीच गरज आहे. आता या उन्हाळ्यात आपण पहिल्यांदाच बघितलं की होळीच्या आधीच ऊन तापलेलं आहे, त्याच्यामुळे निसर्गाने परिस्थिती ताब्यात घेतल्यासारखी वाटते. आणि निसर्ग त्यावर खूप सारं बोलण्या अगोदर माणसं जर संवेदनशील झाली, त्यातल्या त्यात समंजस झाली, तर बराच प्रश्न निकालात निघू शकतो असं मनापासून वाटतं. शुभेच्छा आणि अभिनंदन. तुमच्याबरोबर ज्या ज्या लोकांनी ह्या सगळ्या प्रक्रियेत सहभाग घेतला त्या सगळ्यांचाही तितकाच वाटा आहे, तर त्या सर्वांचंही मनापासून अभिनंदन.